देव दत्त. माझं नाव शिवरुद्र शंकर स्वामी, राहणार उदका, तालुका औसा, जिल्हा लातूर. मला तीन अनुभव आलेले आहेत. ज्यावेळेस मलकापूरला आलो त्यावेळेस महाराजांनी सांगितले अकरा वाऱ्या करा, तुम्हाला गुण येईल. मला त्या अकरा वाऱ्यामध्ये दोन गुण आले, दोन अनुभव आले. म्हणून मी वाऱ्या बंद करणे, वाऱ्या मी चालू ठेवलो. आपलं आपलं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत वाऱ्या करायच्या. मग मागं दो दोन अनुभव मी सांगितलेले आहेत. आता ना किड किडनीचा आजार झाला, सोलापूरला नेलो, तीन चार लोक तीन चार लाख रुपये घातलो, गुन्हा आला नाही. म्हणजे <clears throat> परत आल्यावर माझ्या मुलीनं म्हणले की तू मलकापूरला घेऊन जाऊ. मलकापूरला आणलो, महाराजांनी सांगितले सर मा गुन्हा आला. दुसरा अनुभव, माझ्या मुलाला दोन मुली झाल्या, मुलगा नव्हता, मुलापायी आलो, महाराजांनी आशीर्वाद दिले, मुलगा झाला. दोन अनुभव झाले. तिसरा अनुभव.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. मोठ्या आवाजामध्ये.